आपल्या मुलांचं भविष्य सुरक्षित करण्याची सुवर्ण संधी कोणती सांगतो. तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी घेण्यासाठी केंद्र सरकारने एक नवीन योजना आणली आहे, एनपीएस वात्सल्य योजना. या योजनेत पालक आपल्या अल्पवयीन मुलांसाठी एनपीएस खाते उघडू शकतात आणि त्यात नियमितपणे गुंतवणूक करू शकतात. आता या योजनेचे फायदे काय आहेत हे विचार करताय ना, तर ऐका. सर्वात पहिलं, मुलं मोठी झाल्यावर त्यांना आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी एक भक्कम आधार मिळतो. त्यानंतर एनपीएस खात्यातील गुंतवणुकीवर कर सवलत देखील मिळते आणि सर्वात सोपं म्हणजे खाते उघडणं आणि व्यवस्थापन करणं, तेही कमी खर्चात. तर आता वाट कसली पाहताय? आपल्या मुलांसाठी हे पाऊल आजच उचला आणि त्यांना उज्ज्वल भविष्याच्या दिशेने एक पाऊल पुढे घेऊन जा. यासारख्या अजून सरकारी योजनांची माहिती जर हवी असेल तर महामनी डॉट कॉम या मराठी वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.